nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात राज्यात प्रतिबंधित असलेल्या बियाणाची अवैधरित्या विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला. जळगाव जामोद शहरातील आचलनगर परिसरातील एका व्यक्तीकडे विक्रीच्या उद्देशातून आणलेल्या H T B T बियाणाचा साठा असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला प्राप्त झाली होती. त्यानुसार कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने संबंधित व्यक्तीच्या घरी छापा टाकून तपासणी केली असता घरामध्ये H T B T कपाशी बियाणाचे एकोणसाठ पाकिटे आढळून आले आहेत. H T B T हे कपाशीचे बियाणे पर्यावरणास हानिकारक असल्याने हे बियाणे महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित करण्यात आले आहे. या प्रकरणी कृषी विभागाने जळगाव जामोद पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अशोक रंधाळे यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन वर्षातील ही कृषी विभागाची मोठी कारवाई मानली जाते.
अ, सर, आपल्या विभागामार्फत एच टी बी टी बियाण्यासंदर्भात जळगावमध्ये कारवाई झाल्याची माहिती आहे. काय नेमकी कशी कारवाई आहे?
काल दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी अ, जळगाव जामोद तालुक्यामध्ये एका इसमाकडं एच टी बी टी या बियाण्याचा साठा असल्याबाबतची माहिती आपल्या भरारी पथकाला मिळाली होती आणि त्यानुसार आपले जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, अ, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्या संयुक्त पथकाने आंचलनगर भागामध्ये एका घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी अ, पर्यावरणास हानी हानिकारक असणारी आणि कायदेशीरदृष्ट्या अनधिकृत असणारी एच टी बी टी कापसाची एकोणसाठ पाकिटं आपल्याला त्या ठिकाणी आढळून आली. तर पथकाने संपूर्ण पंचनामा करून ती सर्व जे आहे मुद्देमाल तो जप्त केलेला आहे आणि अ, श्री अशोक रामभाऊ रंधाळे की ज्यांच्या घरात हा साठा सापडला त्यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये प्रथम खबरी अहवाल हा वर्ग करण्यात आलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.